शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाच्या अधिक उत्पादनासाठी फुले विक्रम हा हरभरा पिकाचा भरघोस उत्पन्न देणारा वाण हा महात्मा फुले कृषी विद्यापीठानं कंबाईन हार्वेस्टरनं काढणी करता येईल अशी हरभऱ्याची फुले विक्रम ही जात विकसित केली आहे. या जातीची उंची पंचावन्न ते साठ सेंटीमीटर असून घाटे जमिनीपासून एक फुटावर लागतात. यामुळं कंबाईन हार्वेस्टरनं कटर पीक काढणी करताना कुठल्याही स्वरूपाचे नुकसान होत नाही. ही जात जिरायती, बागायती आणि उशिरा पेरणीसाठी योग्य आहे. सर्वाधिक उत्पादन देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. दाण्यांचा आकार मध्यम असून मर रोग प्रतिकारक्षम आहे. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेश या राज्यात या लागवडीची शिफारस करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, मध्यम ते भारी पाण्याचा उत्तम निचरा होणारी कसदार भुसभुशीत जमीन या पिकासाठी निवडायची आहे. हलकी चोपण किंवा पाणथळ क्षारयुक्त जमीन आपण निवडायची नाही. खरीप पीक निघाल्याबरोबर खोल नांगरट करून कुळवाच्या दोन पाळ्या द्यायच्या आहेत. जमिनीत पुरेसं शेणखत मिसळायचं आहे. प्रति किलो बियाण्यासाठी पाच ग्रॅम ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर प्रति दहा किलो बियाण्यासाठी अडीचशे ग्रॅम रायझोबियम जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करायची आहे. जिरायती भागात वीस सप्टेंबर ते दहा ऑक्टोबर, बागायती भागात वीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर आणि उशिरा पेरणी डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात करायची आहे. या वाणाची पेरणी करण्यासाठी हेक्टरी पासष्ट ते सत्तर किलो बियाणं लागतं. पेरणी तीस बाय दहा सेंटीमीटर अंतरावर करू शकता. या वाणाची लागवड करताना आपण दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा एकरी एक बॅग पेरणी बरोबर द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, सुधारित तंत्राचा वापर जर आपण केला तर आपण या फुले विक्रम वाणापासून हरभरा पिकाचं एकरी पंधरा ते अठरा क्विंटल उत्पन्न काढू शकता. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचे भरघोस उत्पन्न देणारे वाण अजून कोणते वाण आहेत जे भरघोस उत्पन्न देतात, असे टॉप दहा वाण आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्याविषयी सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.